सर, Sanjay Mandlik यांनी एक विवादास्पद स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की Shahu Maharaj हे इथले मूळचे नाहीत आणि ते दत्तक आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे.
श्रीमंत छत्रपती Shahu Maharaj ज्यांच्याविषयी महाराष्ट्राच्या जनतेला नितांत आदर आहे, छत्रपतींच्या गादीवर ते विराजमान आहे, त्याच्यामुळे त्या गादीचा अपमान जर कोणी करत असेल तर महाराष्ट्र ते सहन करणार नाही. शाहू महाराजांनी या महाराष्ट्राला एक सामाजिक दिशा देण्याचा प्रयत्न केला, त्या गादीचे ते वारसदार आहेत. आता छत्रपती शाहूंच्या गादीचा मान राखायचा नाही तर का मोदीच्या गादीचा, म्हणजे जे मोदी आहेत प्रधानमंत्री, त्यांच्या गादीचा मान राखायचा असं ह्यांना वाटतंय का? पण डुप्लिकेट शिवसेनेनं सर्व ताळतंत्र सोडलेलं आहे आणि ते आता छत्रपती शाहू महाराजांपर्यंत त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं ज्या पद्धतीनं बोलतायत ते योग्य नाही. छत्रपती Shahu Maharaj हे महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि ज्यांनी वक्तव्य केलं ते डुप्लिकेट शिवसेनेचे उमेदवार आहेत. हा डुप्लिकेट माल कोल्हापूरची जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, इतकंच मी सांगतो.
खरे वारसदार नाहीत ते दत्तक. आताचे महाराज हे दत्तक आहेत असं पण त्यांचं विधान होतं. ते खरे वारसदार नाहीत.
ठीक आहे, शाहू महाराजांविषयी असं बोलणं योग्य नाही एवढंच मी सांगेन. शेवटी ती शिवाजी महाराजांची छत्रपतींची गादी आहे आणि त्या गादीविषयी प्रत्येकानं सन्मान ठेवला पाहिजे.